Anjali किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे मस्त असे खजूर लाडू. तर छोट्या भुकेसाठी आज आपण हे मस्त पौष्टिक असे लाडू बनवणार आहे. तर बघा इथं आपण दोनशे ग्राम खजूर घेतलाय. हा खजूर आणतानाच मी बिन बियाचा आणलेला आहे, म्हणजे ह्याच्यात बी नव्हतं. तर खजुराचे फक्त मी असे तुकडे तुकडे करून घेतलेले. त्यानंतर बघा एक वाटी खोबऱ्याची बारीक किसून घेतली. इथं आपण बदाम घेतले, जवळजवळ वीस पंचवीस बदाम इथं मी घेतलेले आहेत, वीस पंचवीस काजू घेतलेले आहेत. इथं थोडेसे आपण इथं मनुके घेतलेले आहेत आणि आपल्याला इथं डिंक लागणार आहे तो घेतलाय आणि आपल्याला तूप लागेल ते आपण जसं लागेल तसं इथं घालणार आहे मी.
तर इथं बघू शकता तुम्ही सगळं साहित्य आपलं सांगून झाले. छोटं मिक्सरचं भांडं आपण वापरणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बदाम काजवे घालून त्याला चांगले असे आबडधोबड आपल्याला वाटून घ्यायचे. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने काही मोठे काही बारीक तर काही असा पूर्ण भुगा झालाय. अशा पद्धतीने आपण जे काजू बदाम होते ते वाटून घेतलेले आहेत. कढई लगेच तापायला ठेवलेली आपण. कढईमध्ये आता आपण खोबरं घालून घेऊया. तर आपण एक कप खोबरं खिसून घेतलेलं आहे. ते छान असं आपल्याला परतून घ्यायचंय. एकसारखं कंटिन्यू ह्याला हलवत राहायचं. तर इथं बघू शकता एकदम बारीक गॅसवर एकदम लो गॅस ठेवायचा आणि त्याच्यावर हे खोबरं आहे ते आपल्याला चांगलं भाजून घ्यायचंय खरपूस असं. तर इथं बघू शकता तुम्ही एक दोन ते तीन मिनिटं खोबरं आपण एकसारखं हलवून मस्त असं भाजून घेतलेलं आहे. आता खोबरं भाजून झालंय, आपण एका ताटात काढून घेऊया. तर खोबरं बघा आपण ताटात काढून घेतलेलं आहे. आता तीच कढई पुन्हा ठेवून आपण त्यामध्ये थोडंसं तूप टाकलं एक चमचाभर आणि त्यामध्ये जे ड्रायफ्रुट्स आहेत आपण ते जे मिक्सरवर बारीक केले ते पण छान असे परतून घेऊया. तर इथं आपण दोन ते तीन मिनिटं आपले काजू बदाम छान परतून घ्यायचे. तर इथं बघू शकता तुम्ही थोडा ह्याचा कलर बदलला की आपल्याला हे लगेच एका ताटात काढून घ्यायचे. तर खोबरे शेजारी आपण इथं काजू बदाम पण काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपण पुन्हा थोडंसं तूप टाकलेलं आहे. साधारण तीन चमचे मी इथं तूप वापरलेले आहे आता, कारण आपल्याला इथं डिंक तळायचा आहे. तर अगदी थोडा थोडा डिंक टाकून आपण हा तळून घेऊया. तो डिंक पण बारीक गॅसवर आपल्याला छान असा एकसारखा हलवत राहायचा आहे. अगदी थोड्या तुपावर पण छान असा डिंक तळला जातो बघा. अगदी जास्त तुपाची काही गरज नाहीये. अगदी तीन चमच्यातच आपण हा एक मुठभर असा डिंक ह्याच्यामध्ये टाकून घेतला होता. छान असा तळून निघालाय बघा.
तर इथं बघू शकता तुम्ही डिंक पण आपला छान तळून झालेला आहे आता. तर डिंक पण आपला तळून झालेला आहे. इथं बघू शकता तुम्ही चांगला मोठा मोठा असा डिंक आपला तळून झालेला आहे. आता तो पण इथं आपण एका वाटीत सेपरेट काढून घेऊया. तर आपल्याला त्याच कढईमध्ये उरलेल्या तुपामध्ये खजूर आहे तो मऊ करून घ्यायचा आहे. तर सगळा खजूर आपण इथं तुपावर टाकून घेऊया. जे डिंकामधून राहिलेलं जे तूप होतं तेवढ्या तुपातच हा खजूर आहे तो मी बारीक बारीक असा झाऱ्याने जरा करून ह्याला चांगला मऊसूत असा करून घ्यायचा आहे आपल्याला. एक दोन ते तीन मिनिटं लागतील इतका आपल्याला हा मऊसूत करून घ्यायचा आहे. म्हणजे लाडू वळायला आपल्याला जास्त त्रास पडणार नाही, त्याला चिकटपणा वाढेल थोडासा. इथं बघू शकता एक दोन ते तीन मिनिटं आपण इथं खजूर चांगला इथं गरम करून कढईतच ठेवलाय. आता आपण इकडे डिंक थंड झालाय तो आपण मिक्सरवरनं काढून घेतलाय. तर बारीक असा आपण ह्याचा एकदम भुगा करून घेतलेला आहे. तर डिंकही आपला तळून झालाय, म्हणजे सगळं साहित्य आपलं चांगलं तळून झालेलं आहे. कडेला मी इकडे बघा लगेच खजूर पण काढून घेतलाय, थोडा थंड झालाय आता तो. तर इथं चमच्याच्या साहाय्याने सुरुवातीला मी मिक्स करून घेते. आता चांगलं सगळं साहित्य आपलं गार झालेलं आहे. आता हाताने ह्याला चांगलं एक जीव आपल्याला करून घ्यायचंय. अशा पद्धतीने ह्याला एक जीव आपण सगळं करून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीने थोड्या साहित्यामध्ये आपण हे आज लाडू बनवले. तर इथं बघू शकता जे लाडूचं आपलं मिश्रण आहे ते छान असं मी तयार केलेले आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला गूळ साखर कुठलं काहीही वापरायचं नाहीये, म्हणजे आहे त्या खजुराच्या गोडपणातच आपण हे लाडू बनवतोय. तर अशा पद्धतीने छोटे छोटे आपण लाडू तुमच्या आवडतील ह्या साईजने तुम्ही करू शकता. लहान मोठे पेढ्यासारखे करा, छान दिसतात. तर अशा पद्धतीने बघा आपण इथे हे लाडू बनवून घेतलेले आहेत. अगदी सहजरित्या लाडू ह्याचा वळला जातो. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने छान आपण हा पहिला लाडू करून घेतलेला आहे. तर ह्याच साईजचे आता लाडू मी इथे करून घेणार आहे आता.
तर इथं बघू शकता अगदी मोठे मोठे ड्रायफ्रुट्स आहेत, ते लाडूवर खूप सुंदर दिसतात. त्यामुळं काही मोठे काही बारीक असं आपण करून छान असे हे लाडू बनवलेले आहेत. दिसताना बघा किती सुंदर वाटतंय. तर अशा प्रकारे आपण हे मस्त उपवासासाठी हे लाडू बनवलेले आहेत. अगदी कमी साहित्यात, गूळ नाही साखर नाही, छान असे पौष्टिक, कुठल्याही शरीराला हानिकारक नाही, आरोग्यदायी असे आपण हे मस्त खजूर लाडू बनवलेले. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.